तर राम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येते.
येणाऱ्या बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं भव्यदिव्य मंदिर जे आहे ते त्या ठिकाणी उभं राहतं आहे आणि त्याच्यामध्ये प्रभू श्रीराम जे आहे ते त्या ठिकाणी विराजमान होणार आहेत. एक मोठा कार्यक्रम जो आहे तो सोहळा जो आहे हा पूर्ण देशभर जो आहे तो साजरा केला जाणार आहे. मला वाटतं दिवाळी त्या दिवशी लोकं जे आहे ते आपल्याला घरा घरोघरी जे आहे ती त्या ठिकाणी साजरी करतील. पण बावीस तारखेला प्रत्येकाला जे आहे ते त्या ठिकाणी जाता येणार नाही अयोध्येला, म्हणून या ठिकाणी कल्याणमध्ये आपण प्रभू श्रीरामांच्या मंदिराची एक प्रतिकृती जी आहे ती त्या ठिकाणी उभं उभी करतोय, जेणेकरून लोकांना जे आहे हे या ठिकाणी येऊन जे आहे ते प्रभू श्रीरामांचं दर्शन घेता येईल. वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत गीतरामायणासारखे, हरिपाठसारखे, हे वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत हे या ठिकाणी सात आठ दिवस होत राहतील, जेणेकरून लोकांना जे आहे ह्याच्यामध्ये सहभागी होता येईल आणि जो आनंद उत्साह अयोध्येमध्ये होईल, मला वाटतं तशाच प्रकारे उत्साह आनंद जो आहे तो या ठिकाणी लोकं सहभागी होऊन जे आहे हे या ठिकाणी करतील. त्याच्यासाठी जे आहे या ठिकाणी आपण एक मंदिराची, राम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभी करतोय. त्याच्यामध्ये मी सगळ्या कल्याण डोंबिवलीकरांना सर्वांना या ठिकाणी निमंत्रित करतो की आपण सगळ्यांनी या ठिकाणी यावं आणि या उत्साहामध्ये जे आहे ते सहभागी व्हावं.
सर, अकरा कोटी आपण अयोध्यामध्ये दिले स्टेट गव्हर्नमेंट आपलं शिवसेना पक्षातून, त्याच्या बाबतीत थोडंफार.
माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी शिवसेना पक्ष आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील तमाम रामभक्त आणि जनतेच्या वतीने जे आहे एक छोटंसं योगदान जे आहे राम मंदिराच्या निर्मितीमध्ये, जे राम मंदिर जे आहे ते पाचशे वर्षानंतर उभं राहतं आहे, ज्या राम मंदिरासाठी जे आहे अनेक कारसेवकांनी जे आहे ते आपल्या प्राणाची आहुती दिली, अनेक लोकांनी जे आहे तो त्या ठिकाणी संघर्ष केला आणि ते राम मंदिर जे आहे आणि ज्या राम मंदिराचं स्वप्न जे आहे हे बाळासाहेबांनी पाहिलं होतं, ज्या राम मंदिराचं स्वप्न जे आहे हे करोडो रामभक्तांनी पाहिलं होतं, ते राम मंदिर जे आहे हे आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या यशस्वी पुढाकाराने जे आहे हे या ठिकाणी उभं राहतं आहे. एवढ्या मोठ्या कालावधीनंतर राम मंदिर त्या ठिकाणी उभं राहणं, मला वाटतं हा प्रत्येकाच्या आयुष्यामधला एक आनंदाचा, एक अभिमानाचा क्षण असणार आहे आणि त्याच्यामध्ये शिवसेना पक्षाचा आणि हा महाराष्ट्रातील तमाम जनतेचा एक छोटासा सहभाग, योगदान त्याच्यामध्ये असलं पाहिजे. याच्यासाठी जे आहे ते काल आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन अयोध्येला चंपतरायजी ज्यांचं राम मंदिराच्या निर्मितीमध्ये खूप मोठं योगदान आहे, कोर्ट कचेऱ्यामध्ये खूप मोठा पाठपुरावा ज्यांनी केला, त्यांना जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी सुपूर्त केला. ही आमच्यासाठी देखील एक खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.